अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
पण बऱ्याच वेळा सहकार्य करत आहे आणि त्यांच्या उपक्रमातून आम्ही सुद्धा आरोग्याचा विविध पद्धतीने लाभ घेतलेला आजपर्यंत आहोत. इथं मुद्दा
सांगा तुमच्या हो स्वागताला फुले अंथरू की कळ्या, का त्याही टोचतील म्हणून करू हृदयाच्या पाकळ्या. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
हं, हं. सन्मान्य व्यासपीठ,
पत्रकारामुळे समाज व प्रशासनाचं आरोग्य सदृढ राहतं, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील.
अ, सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व पत्रकार बंधू,
चंदगड येथे तालुक्यातील पत्रकारांची आरोग्य तपासणी. पत्रकारांच्या निर्भीड बातम्यामुळे समाज व प्रशासनाचं आरोग्य सदृढ व निरोगी राहतं, तसेच जगातील सर्वात मोठी भारतीय लोकशाही मजबूतही राहिली आहे, असे प्रतिपादन चंदगड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी केलं.
इथं बंधू का म्हणतोय मी, मित्र का म्हणत नाही, तर त्याचा एक खास.
ते मराठी पत्रकार परिषदेच्या पंच्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त ग्रामीण रुग्णालय चंदगड येथे आयोजित चंदगड तालुक्यातील पत्रकारांच्या आरोग्य तपासणी कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलत होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांचे स्वागत पत्रकार संघाचे अध्यक्ष श्रीकांत पाटील यांनी केलं. प्रास्ताविकात पत्रकार परिषदेचे राज्य कार्यकारिणी सदस्य अनिल धुपदाळे यांनी चंदगड पत्रकार संघाच्या तीस वर्षातील कार्याचा आढावा घेतला.
या कार्यक्रमासाठी मी अध्यक्ष म्हणून माननीय विश्वास पाटील सर, चंदगड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना विनंती करते की आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद आपण स्वीकारायचं आहे.
पण बऱ्याच वेळा सहकार्य करत आहे आणि त्यांच्या उपक्रमातून आम्ही सुद्धा आरोग्याचा विविध पद्धतीने लाभ घेतलेला आजपर्यंत आहोत.
आढावा घेऊन ते पुढे म्हणाले, चंदगड तालुका पत्रकार संघ हा महाराष्ट्रातील सर्वात जुनी आणि सर्वाधिक पत्रकार असलेली एकमेव अशी मोठी पत्रकार संस्था म्हणजे मराठी पत्रकार परिषदशी संलग्न आहे.
इथं मुद्दाम मी उल्लेख करतो की या ठिकाणी जे सर्व अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांच्या बरोबर आम्ही चांगल्या प्रकारे एक वातावरण निर्मिती केलेली आहे की आरोग्य विभाग असो, पोलीस प्रशासन असो, तहसील कार्यालय असो किंवा जेवढी कार्यालय आहेत ती सर्वच कार्यालय त्या कार्यालयांचा आमच्या पत्रकार संघानं नेहमी चांगला समन्वय साधून त्यांच्याकडून चांगल्या प्रकारे काम व्हावं यासाठी त्यांना आम्ही प्रेरणा देण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे.
मराठी पत्रकार परिषद दरवर्षी राज्यभर अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवत असते. याचबरोबर दरवर्षी परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त पत्रकारांशी व कुटुंबातील सर्वांची आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन राज्यभर केलं जातं. याचाच एक भाग म्हणून आमच्या चंदगड तालुका पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांच्या तपासणीसाठी हे आजचं शिबिर होत आहे.
काही चुका उणिवा असतील त्या दुरुस्त आपोआप होत असतात.
पत्रकार संघाकडून नैसर्गिक संकटात सापडलेल्यांना विविध प्रसंगात चंदगड तालुका पत्रकार संघ सहकार्य करतो.
टीका आणि टिप्पण्या करून सगळं सगळंच काही साध्य करता येत नाही, याची जाणीव ठेवून आम्ही सर्व डिपार्टमेंटशी समन्वय साधलेला आहे आणि त्यामध्ये आम्हाला फलित प्राप्त झालं आहे.
दरवर्षी शासकीय स्तरावरील क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं जातं. असे विविध उपक्रम राबवण्यात येत असतात.
येथील अधिकारी जे आहेत ते इथं आल्यानंतर बऱ्याच का कालावधी सेवेचा घालवतात आणि जात असताना जड अंतःकरणाने जात असतात.
याची दखल घेऊन राज्यस्तरीय पुरस्कार आमच्या चंदगड तालुका पत्रकार संघाने यापूर्वी मिळवला आहे. दरवर्षी होणाऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनात चंदगड तालुका पत्रकार संघाचा सहभाग असतो.
चंदगडचं खासियत आहे, चंदगडचा मातीचा गुणधर्म आहे, चंदगडची लोकं चांगले आहेत, सगळं काही चंदगडमध्ये चांगलं आहे, ठीक आहे.
अनेक प्रशिक्षणात सहभाग असतो. तसेच चंदगड तालुक्यातील विविध शासकीय कार्यालयातून तालुक्यातील तमाम जनतेला अधिकाऱ्यांना विविध कामी प्रश्नी यथायोग्य न्याय द्यावा अशी अपेक्षा करत असे राज्य कार्यकारिणी सदस्य अनिल धुपदाळे यांनी व्यासपीठावर व्यक्त केलं.
पण तरी देखील ज्या काही उणीवा आहेत त्यासुद्धा इथं स्पष्ट करताना वाटतं की आरोग्याच्या बाबतीत ज्या काही उणीवा आहेत त्यासुद्धा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांनी दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जे प सर्वच डिपार्टमेंटचे प्रशासन अधिकारी आहेत त्यांनी बारकावे हेरून समाजाला चांगला यथा यथोचित न्याय देण्याचा प्रयत्न करावा, हे सामान्य लोकांच्या अपेक्षा असते आणि त्या अपेक्षा आम्ही मांडण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेला टीका टिप्पण्यासुद्धा नकळत होत असतात, पण त्या काही जाणीवतेने होत नसतात. हे पण लक्षात घेऊन सर्वांनी चांगल्या प्रकारे आपला जो ग्रामीण जीवन जे आहे त्या जीवनाकडे लक्ष वेधून आपण ग्रामीण जीवन चांगलं बनवण्याचा प्रयत्न केला म्हणजे सगळ्यांची जबाबदारी आहे. आज आमचं ग्रामीण जीवन चांगलं झालं तर गाव, शहर, राज्य, देश पातळीवर आपला लौकिक वाढणार आहे. तर प्रत्येकाला जे निसर्गाने आणि जे आपल्या देवानं जे योगदान दिलेलं आहे, प्रत्येकाकडे काहीतरी असतं, योगदान असतं, ते योगदान आपण देण्याचं काम काम केलं पाहिजे प्रत्येकाला.
सन्माननीय व्यासपीठ, सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व पत्रकार बंधू. इथं बंधू का म्हणतो मी, मित्र का म्हणत नाही, तर त्याचा एक खास उद्देश आहे माझा.
शासनाचं आरोग्य सदृढ व निरोगी राहतं. तसेच जगातील सर्वात मोठी भारतीय लोकशाही मजबूतही राहिली आहे, असे प्रतिपादन चंदगड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी केलं.
कारण मी चंदगडमध्ये आल्यापासून चंदगड तालुक्यातील सर्व
ते मराठी पत्रकार परिषदेच्या पंच्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त ग्रामीण रुग्णालय चंदगड येथे आयोजित चंदगड तालुक्यातील पत्रकारांच्या आरोग्य तपासणी कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
सर्व म्हणजे एक सोडून सर्व पत्रकारांनी मला भावाप्रमाणे वागणूक दिलेली आहे. त्यामुळे पहिल्यांदा त्यांचं मी मनापासून अभिनंद आभार मानतो आणि या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहून ऐनवेळी मला अध्यक्षपद दिल्याबद्दल आभारही मानतो.
कार्यक्रमाच्या सुरुवातीस आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभे.
आता ह्या कार्यक्रमाचा उद्देश, मूळ उद्देशच त्यांनी सांगितलं की मला परवाच पत्रकार सर्व भेटले की पत्रकारांची आरोग्य तपासणी करणे गरजे आहे, त्याचा कार्यक्रम आहे. मी उपस्थित राहतो म्हणून सांगितलं. श्रीकांत पाटील साहेब आले. त्या तत्पूर्वी मी काय करतो, श्रीकांत पाटलांचंही आपल्याला जो पुरस्कार मिळालेला आहे, आता कोणता पुरस्कार मिळाला सर? राष्ट्रीय दीपस्तंभ जीवनगौरव पुरस्कार हे सहा ऑक्टोबरला मिळाला ना आपल्याला. याबद्दल आमच्या पोलीस दलाच्या वतीनं सगळ्या आणि सगळ्यांच्या वतीनं त्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. आता पत्रकार पत्रकारांची आरोग्य तपासणी याविषयी मी जास्त बोलणार, पण पत्रकार हे आपल्या लोकशाहीमध्ये सगळ्यांना माहीत आहे, तसंच चौथा स्तंभ आहे. सर्व पत्र पत्रकारिता आपल्या लोकशाहीमध्ये पत्रकारिता जी भूमिका बजावत्या ते आपल्या लोकशाहीसाठी एवढ्या जगातील मोठ्या लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावत असत्या. आपला समाज आणि प्रशासन निरोगी आणि सुदृढ ठेवण्याचं काम हे आपले सर्व पत्रकार करत असतात. पत्रकार प्रिंट मीडिया असू दे आणि किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे, समाजात जे चांगलं वाईट घडतं ते हे करून त्याच्यापासून रोखण्याचं काम पत्रकार करत असतात. त्यामुळं पत जर आपल्याला समाज आणि आपल्या सगळ्यांचं जर सुदृढ निरोगी ठेवायचं असेल तर आपल्यालाही पत्रकारांचं आरोग्य हे निरोगी आणि सुदृढ ठेवलं पाहिजे. त्यासाठी कदाचित ही पत्रकारांची आरोग्य तपासणी असेल. जसं पोलीस हे आम्ही चोवीस तास राबवतो, आत्ता स स- साहेबांनी सांगितलं पत्र की चोवीस तास, तसे पत्रकार हे चोवीस तास जिथं जिथं बातमी होईल, जिथं जिथं कोणत्या घटना होत असेल किंवा कोणतं हे होत असेल तिथं हजर राहतात. चोवीस तास काम करणारे पत्रकार, वैद्यकीय विभाग असेल किंवा पोलीस विभाग असेल, हे चोवीस तास आपले जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर असतात. त्यामुळे पत्रकारांची आरोग्य तपासणी चं जे कार्यक्रम घेतला आहे त्याला उपस्थित राहण्याबद्दल मला बोलवलं, धन्यवाद.
या पत्रकार बांधवांचा धन्यवाद मानतो की आम्हाला तुमचं मेडिकल चेकअप करण्याची संधी दिली, याबद्दल तुमचं धन्यवाद. आता काही मी जास्त वेळ घेत नाही, कारण आता पेशंटची गर्दी भरपूर वाढत आहे, त्यामुळे आता हे संपवायला हवं. मागच्या वर्षी पण मीच होतो, यावर्षी पण संधी मला दिलेली, हा योगायोग आहे. मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षीही तुम्हाला आरोग्याची भरभराट हो आणि या नवीन वर्षाची सुरुवातही तुमच्या आरोग्याच्या भरभराटीने आणि प्रॉस्पेरिटीने हो, ही मी आशा इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
माझे सदस्य अन्वेषण न्यूजचे पत्रकार तातोबा गावडा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत. पत्रकार ठीक आहे, द्या. पत्रकार.
नाही, चालू दे घ्या, चालू आहे. हां हां डोळे. Yes, thank you. नाही, चालू दे घ्या, चालू आहे. हां हां डोळे. Yes, thank you.